ही निवडणूक न लढवता महाराष्ट्रभर प्रचार करणं हे आज जे देशावरती जे संकट आलेलं आहे दोघांचं, नरेंद्र मोदी आणि अमित शाह या दोन माणसांचं या देशावरती जे आलेलं संकट आहे हे दूर होण्यासाठी म्हणून जेवढे प्रयत्न करता येतील तेवढे राज ठाकरे प्रयत्न करणार.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांची पनवेल येथे जाहीर सभा. गणेश मैदान, खांदेश्वर स्टेशन समोर, कामोठे, पनवेल येथे सायंकाळी 6 वाजता. सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. निमंत्रक जितेंद्र पाटील, रायगड जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. सर्वांचे लक्ष लागून राहिलेल्या मावळ मतदारसंघात जोरदार राजकीय फटकेबाजी होते. राष्ट्रवादीचे नेते आणि विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सपनों के सौदागर असल्याची टीका केली. यावेळी त्यांनी जुन्या आठवणी काढत मोदींना विस्मरणाचा रोग झाला असल्याची देखील टीका केली. मावळ मतदारसंघाचे राष्ट्रवादीचे उमेदवार पार्थ पवार यांच्या उरण येथे आयोजित प्रचारसभेत धनंजय मुंडे यांनी भाजप सरकारवर टीका केली. या सभेला राष्ट्रवादीच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा चित्रा वाघ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस प्रशांत पाटील, काँग्रेसचे महेंद्र घरत उपस्थित होते. यावेळी धनंजय मुंडे यांनी पार्थ पवार यांना निवडून देण्यासाठी कार्यकर्त्यांनी प्रयत्न करण्याचे आवाहन केले. तर आपल्या भाषणातून धनंजय मुंडे यांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना सपनों के सौदागर असल्याचे म्हटले. पार्थ पवार यांच्या प्रचारसभेतून विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी केलेल्या भाषणातून सत्ताधारी पक्षाचा आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा खरपूस समाचार घेतलाय. यावेळी बोलताना मुंडे यांनी जुन्या आठवणी काढत नरेंद्र मोदी यांना विस्मरणाचा रोग झाला की काय असा प्रश्न करत मोदींच्या भाष्याचा पाढा वाचलाय.
भारतीय जनता पार्टीने पंतप्रधान पदाचं ज्या क्षणाला नरेंद्र मोदींना उमेदवार म्हणून घोषित केलं, नरेंद्र मोदी त्यावेळेस पंतप्रधान पदाचे उमेदवार नव्हते, तर ते भारतीय जनता पार्टीने या देशाला दिलेले सपनों के सौदागर होते. आपल्याला स्वप्न दाखवली, अच्छे दिनचं स्वप्न दाखवलं, 15 लाखाचं दाखवलं. शेवट शेवट आता ह्या 15 लाखाच्या बाबतीत मोदी काय करतील काही सांगता येत नाही. माझ्यासारख्याला तर आणखी नाही भीती आहे की एखाद्या जाहीर भाषणात किंवा टीव्हीवर नरेंद्र मोदी येतील आणि देशाच्या जनतेला म्हणतील, मेरे प्यारे देशवासियों, पिछली बार मैंने कहा था कि विदेश जाऊंगा, काला धन लाऊंगा, 15 लाख आपके खाते में जमा कराऊंगा, लेकिन पिछली बार जरा विदेश में काला धन कम था, 5 साल में पिछले काला धन बढ़ गया है, इसलिए मैं 15 लाख की बजाय 25 लाख दूंगा.
रायगड माझासाठी वीरेश मोडखरकर, उरण.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.